नमस्कार, चला तर मग आज बनवू करंजा, अक्षय तृतीया स्पेशल करंजा. माझ्या घरात माझ्या मुलांना रव्यावाल्या करंजा आवडत नाही, त्यामुळे मी बदाम, काजू, खोबरं आणि दोन तीन चमचे खसखस घेतली आहे. बदाम आणि काजू कुटून घेतलेले बघू शकता. आता कढाईमध्ये आपण खोबरं खसखस भाजून घेऊ. काजू बदाम पण तूप टाकून भाजून घ्यायचे मध्यम गॅसवर खरपूस. काजू बदाम खोबरं खसखसीच्या करंजा खायला खूप टेस्टी आणि पौष्टिक असतात. नक्की बनवून बघा. खूप झटपट आणि सिंपल करंजा आहे, करून बघा. आपलं खोबरं आणि खसखस, त्याच्यात खसखस घालू आपण थोडीशी. मी दोन तीन चमचे घेतले, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप पण करू शकतात. आता आपण एक काजू बदामचे कुटून ठेवले ते घालून घेऊ. पाच मिनटं मध्यम गॅसवर सारखं परतून घेऊ, भाजून घेऊ आरतून परतून. बघा, त्यामध्ये मी गूळ किसलेला आहे, गूळ किसलेला घातला. साधारणतः अर्धी वाटी गूळ घातला आहे बघा. गूळ घातल्यावर एक मिनटं परतायचं, परत काढून घ्यायचं परातीत. हे बघा, मस्त खरपूस लालसर भाजून घेतलं आहे. मैदा भिजवला आहे एक वाटी. ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ, बघू शकता. छोट्या छोट्या करंज्या करायच्या म्हणजे मुलांना खायला जीवावर पण येत नाही आणि झटपट खाता पण येतात, करायला पण सोप्या. आता आपण ते मिश्रण भरून घेऊ. चंद्रकोर आकाराची करंजी बनवायची, म्हणजे खाताना पण सांडत नाही. काठाला पाणी लावून घेऊ सगळीकडून, म्हणजे तेलमध्ये घुसणार नाही. बघा अशा पद्धतीने तोंड बंद करून घेऊ. अशी कळीवाली करंजी करायची असेल तर अशी करा, आणि तुमच्याकडे सांजरीचं ते कटर असेल तर त्यांनी पण तुम्ही करू शकता. माझ्याकडे कटर पण आहे, पण हे डिझाईनवाले मुलांना खूप आवडतात, त्यामुळे मी असे केले. एक अशा पण करणार आहे, तशा पण करणार आहे. खूप भारी दिसतात ह्या दिसायला. आता दुसरी बघा, पान लाटून झालेलं आहे मस्त. याच्या खाली पीठ टाकून घेऊ, जसं चिपकत नाही खाली. त्याच्यामध्ये आपण भरून घेऊ आपलं मिश्रण.
मी इथं पाणी लावायचं विसरले, मी कापणार आहे ना त्यामुळे पाणी नाही लावलं. हे बघा, असं कटरने कट करून घ्यायचं. मग आपली करंजी मस्त कोणीदार झाली आहे. आता गोल करणार आहे एक. खूप भारी लागते अशी करंजी, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा प्लीज. व्हिडिओ पूर्ण बघा. बघू शकता अशा पद्धतीने सगळीकडून दाबून घेतले. आता आपण कटरने कट करून घेऊ. तळून घेऊ. तेल तापायला ठेवते. तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये करंज्या सोडू. लालसर खरपूस होईपर्यंत तळून घेऊ.